प्रचाराच्या दरम्यान बीजेपीचे युवा नेतृत्व गुंजाळ सर या ठिकाणी साहेब उपस्थित आहेत. काय सांगाल जनसेवा पॅनलला आपण काय सपोर्ट आणि काय मतदारांना काय आवाहन करणार साहेब?
या ठिकाणी आमचे सहकारी आणि गुरुवर्य आमचे उले सर आणि आमच्या वहिनी अलकाताई या पॅनलमध्ये आहेत. तसेच आमचे मित्र सुरेश सावंत, त्यानंतर महेश मुंडे हे आमचे वर्गमित्र जे आमच्यासोबत आज या पॅनलमध्ये, तसेच आमचे सगळ्यात आदरणीय गुरुवर्य जे आज आमच्यामध्ये नाही आहेत, ज्यांनी ही पतपेढीचा मुहूर्तमेढ आणि त्या पतपेढीची जे आतापर्यंत जी वाटचाल हे केली आहे, तर सगळ्याची वळवळे साहेब, मला त्यांची आठवण या ठिकाणी येते, कारण मी 25 ते 30 वर्ष या पतपेढीच्या माध्यमातून जोडलेलो आहोत. आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये बऱ्यापैकी काम करतो आणि नक्कीच या पतपेढीला आम्ही पुढे संकेत उळवळे जे असतील त्यांनी ते नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्याचं 25 वर्षाचा जो त्यांचा पूर्ण ॲटोग्राफ बनवला आहे त्या पद्धतीनं ते पुढे काहीतरी नक्कीच करतील याची मी हे करतो आणि गोरगरीब जनतेला नक्की न्याय देतील असं मी या ठिकाणी हे करतो. आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे टोटल कार्यकर्ते आणि सर्व हे आम्ही या ठिकाणी ताकद लावून तुमच्या पाठीमागे उभे राहू हेच या ठिकाणी आम्ही सांगतो. धन्यवाद.
या दरम्यान भालेकर साहेब सुद्धा आपल्या समवेत आहे. काय सांगाल, जनसेवा पॅनलची निवडणूक चालू आहे?
उलवले सर खरोखरच त्यांनी चांगलं काम केलं 15 वर्षामध्ये किंवा 25 वर्षामध्ये. असंच ही बँकेमध्ये रूपांतर व्हावं हीच आमची इच्छा असावी, कारण की जे गरीब लोक आहेत त्यांना कर्ज भेटण्याचं काम खरोखर सुविधा ह्या पतपेढीमध्ये चांगल्या पद्धतीने होतं. आणि किंवा असं काही नाही किंवा कोणी म्हणजे ओळख असेल किंवा काय असेल असं काही नसतं, कारण की तिथे गेल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर त्या पतपेढीमध्ये ज्या पद्धतीने जे लोन होतं ते लोन जे होण्याचं काम या संस्थेने चांगल्या पद्धतीने गरिबांना दिलेलं आहे, असंच द्यावं आणि ही संस्था ही एक भरभराट होऊ हीच इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले उले सर या ठिकाणी आहे. साहेब, काय सांगाल की आपण या जनसेवा पॅनलचे सहकार महर्षी उळवळे साहेब यांच्या विचारांनी हा पॅनल चाललेला आहे, तर तुम्ही काय सांगाल या विचारांबाबत, या प्रेरणा काय सांगाल?
जवळजवळ 45 वर्षापूर्वी अकोला जिल्ह्यातील पठार भागावरील काही मंडळी या ठिकाणी मुंबईमध्ये आली, फंड स्वरूपामध्ये काही गोष्टी सुरू केल्या आणि त्याच्यानंतर पठाणाकडे मोठ्या व्याजाने कर्ज घेणाऱ्या लोकांना त्यांच्यापासून सुटका व्हावी आणि कर्जबाजारीपणापासून सुद्धा सुटका व्हावी यासाठी या मंडळींनी पतसंस्थेची स्थापना केली आणि तिचं नावाचं यशो मंदिर सहकारी पतसंस्था असं दिलं. या सर्व मंडळींनी अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काम करत करत हा छोटासा जो वृक्ष आहे त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम कर्तव्यदक्ष सहकार रत्न आणि यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचे शिल्पकार आदरणीय SG Hulawale साहेब यांनी केलं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी त्यांचे सुपुत्र आदरणीय डॉक्टर संकेत हुलवळे साहेब असतील किंवा उपाध्यक्ष आदरणीय सुरेश सावंत साहेब असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम करून या सोसायटीचा गेल्या काही वर्षातील जो सर्व वसुलीचा उच्चांक असेल किंवा कर्ज देण्याचा उच्चांक असेल, ठेवीचा उच्चांक असेल, हा सर्व उच्चांक या मंडळींनी गाठलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना असं वाटलं की यावेळेस तरुणांचा जास्तीत जास्त भरणा असणार पॅनेल असावं आणि म्हणून डॉक्टर संकेत हुलवळे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनेल उभं आहे. मला खात्री आहे की ज्या काळामध्ये बँका आपणाला लोन द्यायला कचरत होत्या, घाबरत होत्या, आपल्यावर अविश्वास दाखवत होता, अशाच वेळी पतसंस्थेने, यशोमंदिर पतसंस्थेने मोठ्यात मोठी कर्ज झोपडपट्टीवासियांना दिली. प्रसंगी त्यातील काही काही प्रसंगी काही कायदेशीर कच्चे धागेदोरे सुद्धा असतील, परंतु आपल्या गरीब माणसाची मदत व्हावी हा त्याच्या पाठीमागचा मोठा उद्देश होता आणि त्याच हेतून सुरू झालेली ही पतसंस्था आता नाईलाजाने या ठिकाणी निवडणूक लढवावी लागत आहेत काही लोकांच्या हट्टामुळे, परंतु तो भाग वेगळा. आता मैदान, घोड मैदान जवळ आलेलं आहे. 6 तारखेला हे मतदान आहे. 6 तारखेला श्रीरामनवमी आहे. भगवान श्रीरामाच्या जन्माबरोबरच या ठिकाणी आपण मतदानासाठी येऊन एका नव्या अशा पर्वाला सुरुवात करण्यासाठी आपण सर्वांनी या पॅनेलचं जे चिन्ह आहे, विमान चिन्ह, या विमान चिन्हावर सर्वांनी शिक्का मारून या पॅनेलला भरघोस मताने निवडून द्यावं आणि भटवाडीने यापूर्वी जोपासलेली परंपरा पुढे चालू ठेवावी अशा प्रकारचं आवाहन सर्व मतदारांना करतो. अगदी आज दुपारी 2-2:30 वाजता या ऑफिसचं सर्व नियोजन झालं आणि तरीसुद्धा आपण सर्व या ठिकाणी प्रमुख भटवाडीतील प्रमुख उपस्थिती आहे, लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. पतसंस्थेवर असणारं आपलं जे प्रेम आहे त्या या निमित्तानं आपण दाखवून दिलं, यासाठी आपण धन्यवाद देतो. धन्यवाद.